लासलगाव विंचूर Sinnar घोटी इगतपुरी रस्त्याच्या सुरू असलेल्या कामामुळे मनेगावसह बावीस गावांच्या पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन नुकसानग्रस्त झाली असून दुरुस्ती न झाल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून वारंवार निवेदने व बैठका घेऊनही ठोस तोडगा न घेतल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. मनेगाव, धोंडवीर नगर, रामनगर, पाटोळे, दापूर, दोडी, गोंदे, भोकणी आदी गावांमध्ये पुढील आठ दिवसांत परिस्थिती अधिक बिकट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सध्या काही गावांमध्ये दोनशे लिटरच्या एका ड्रमसाठी सुमारे साठ रुपये मोजावे लागत असून सर्वसामान्यांवर आर्थिक ताण वाढला आहे. पाईपलाईन नादुरुस्त असल्याने पाणी पुरवठा ठप्प झाला असून महावितरणाचे थकीत वीज बिलांमुळे कनेक्शनही खंडित करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. कनेक्शन पुन्हा सुरू करण्यासाठी तांत्रिक अडचणी येत असल्याने योजना कार्यान्वित होण्यास विलंब होत आहे. दरम्यान बावीस गावे एकत्रित योजनेत समाविष्ट असल्यामुळे पंचायत समितीमार्फत टँकर पुरवठा उपलब्ध होण्यातही अडचणी निर्माण झाल्या आहे. शासनाकडील पन्नास टक्के अनुदान बंद झाल्याने वीज बिलाची रक्कम पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून भरण्याच्या सूचनेमुळे ग्रामपंचायतीवर ताण पडत आहे. हा निधी स्थानिक विकास कामांसाठी असतो, त्यामुळे अनेक ग्रामपंचायती तो देण्यास टाळाटाळ करत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
अशा पद्धतीने गावातले लाईट बिल येते सगळं भरतात. पहिलं शासनाचं पन्नास टक्के अनुदान होतं, शासनाने ते पन्नास टक्के अनुदान पण बंद केलेलं आहे. ते पंधरा वित्त आयोगातून त्यांनी ते भरतात. पण आता काय झालं साहेब, चार ते पाच महिन्यापासून साहेबांनी त्यांची बिचारांची काही चुकी नाही, त्यांनी मिटिंग पण घेतली, सदर कॉन्ट्रॅक्टरला दम पण दिला. साडेचार लाख रुपये आमचं दर महिन्याला साहेब लाईट बिल येतंय. साडेचार लाखाचं जर लाईट बिल येत असेल, आम्हाला तरी पाच महिन्याचं लाईट बिल, कारण आमची नुकसान झालेली आहे. साडेचार महिन्याचं त्यांनी साहेब पाच सहा महिन्याचं बिल आणि लवकरात लवकर आमचं पाईपलाईन रिपेअर करून दिली पाहिजे. बरं तो काय तो साहेब येतो, दोन पाटा टाकीतो, तो तो हे करू बरं सगळा उडवडीची उत्तर देऊ राहिला. तो ब्लॅक लिस्ट टाकून एक तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा साहेब.
पाऊस नव्हता आणखी कुठून आम्हाला पाणी नाही, ना जायचं कुठं? हं? पाण्याला कुठं जायचं ना? आम्हाला पाणी आजच्या आज आम्हाला आलंच पाहिजे. आमच्या गावाला पाणी नाही, टँकर घ्यावा तर बायांच्या भांडणं वाहून राहिले, विकत घ्यावं ते भांडणं वाटे.
साठ रुपये टिपाड.
हं? साठ रुपयाची पाड कुठून घ्यायचं? मला काम होत नाही, मी कुठून त्या टिपाडावाल्याला पैसे द्यायचे?
आमच्या गावामधील आमच्या विहिरींचं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. घरपट्टी, पाणीपट्टी सर्व वेळोवेळी भरून आमच्या महिलांना कुठल्याही पाण्याचं हे नाहीये. पाण्या वाचून दणदण महिला फिरताय, पाणी नाही. जे कॉन्ट्रॅक्ट दाराने पाईपलाईन फोडली, त्याच्यामुळे लाईट बिल आम्हाला भरायला लागणार आहे. आमचे कोणतेही गाव ते लाईट बिल भरणार नाही. सदर्व त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी लाईट बिल भरावं व पाईपलाईन दुरुस्त करून दिली पाहिजे आम्हाला.
आमच्या विहिरीला पाणी राहिलेलं नाहीये आणि ते पंधरा एक वीस दिवस झाले नळांना पाणी आलेले नाहीये. जो कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे त्याने विहिरीचं काम, रस्त्याचं काम करून द्यावा, लाईट बिल भरून द्यावा आणि आमच्या गावाला पाणी पुरवठा चालू करून द्यावा, एवढी विनंती मी तुमच्याजवळ करते.
मनेगाव रामनगर पाटोळे हे दुष्काळी गाव असून तर जवळजवळ आम्हाला महिन्यापासून पाणी नाही आणि जे भोजापूरचं पाणी पाईपलाईन गाव त्या ठेकेदारांना अं, त्याच्या त्याच्याकडून फुटली, त्यांना ती ठेकेदारांची पाईपलाईन पुरी क- दुरुस्त करून द्यावा किंवा आम्हाला भोजापूरचं पाणी आलं तर हे कायमस्वरूपी आलं पाहिजे. जरी आलं तर आमच्या गावचे ग्रामसेवक, सरपंच आणि राजाभाऊ मुरकुटे हे सुद्धा सारखे पाण्यासाठी झटत आहे, पण शासनाने आमची लवकर दखल घेऊन आजच्या आज पाणी चालू झालं पाहिजे.
ग्रामस्थांनी तहसीलदार सिन्नर यांच्याकडे निवेदन देत संबंधित ठेकेदाराकडून पाईपलाईनची तातडीने दुरुस्ती करून पाच महिन्यांचे वीज बिल भरून घेण्याची मागणी केली आहे. अन्यथा दोषी ठेकेदाराविरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. मनेगावचे सामाजिक कार्यकर्ते राजाराम मुरकुटे व उपस्थित महिलांनी यावेळी सांगितले, प्रशासनाने तातडीने ठोस पावले उचलून बावीस गावांची पाणी पुरवठा योजना सुरळीत सुरू करावी, अन्यथा येत्या आठ दिवसांत महिला व पुरुष मोठ्या संख्येने रास्ता रोको आंदोलन करतील असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी मोठ्या संख्येने महिला भगिनी हंडा डोक्यावर घेऊन उपस्थित होत्या.
त्याचं कारण असं का सातत्याने पाचवीला पुजलेला आमच्या ह्या दुष्काळी गावांचा पाण्यासाठी लढत असलेला लढा आजच्या मितीला देखील जो काही चालू वर्षी असलेला कडक उन्हाळा अजून भासण्याच्या अगोदरच आजच्या मितीला आमच्या ह्या चारही गावांना पाण्याचा प्रश्न हा प्रामुख्याने भेडसावत आहे. त्यात त्यात असं झालं की जे काही लासूरगाव लासलगाव मोठी जो काय हायवे चालू आहे त्या दरम्यान ठेकेदाराकडून झालेले जे काही नुकसान आहे पाईपलाईनचं, त्या पाईपलाईनीमुळं आज आमच्या जे काही भोजापूरचं पाणी ते पाच महिन्यापासून आमच्या या चारही गावांना मिळत नाहीये. आणि त्याचं त्यामुळं प्लस अजून एक झालंय का एम एस सी बीचं जे काही लाईट बिल आहे ते ह्या पाईपलाईन फुटल्यामुळं ते ग्रामपंचायतीवर अतिरिक्त भार पडलेला आहे. आमच्या सर्व या गावकऱ्यांची मागणी आहे का दोन दिवसामध्ये आमची जे काही पाईपलाईन ती दुरुस्त करून द्यायची आहे त्या ठेकेदारांनी आणि जे अतिरिक्त चार ते पाच महिन्याचं लाईट बिल आहे ते ह्या ठेकेदारांनी भरायचे. त्यासाठी आम्ही आता तहसीलदार साहेबांशी सर्व महिलांनी भेट घेतली घेतली आणि आमचे जे काही प्रश्न आहे ते प्रश्न त्यांच्यासमोर मांडले आणि त्या ठेकेदाराकडून ते दोन दिवसात लेखी आम्हाला देणार आहे. आणि जर अशा प्रकारे आमची जी काही पाईपलाईन फुटलेली आणि आम्ही ज्या प्रश्न मांडले, समस्या मांडल्या त्याची त्वरित कारवाई झाली नाही ठेकेदाराकडून तर आम्ही जे काही शिर्डी हायवे रस्ता आहे त्या ठिकाणी सर्व गावातील महिला, या चारही गावच्या महिला रस्ता रोको आंदोलन निश्चित करू, आम्हाला न्याय मिळाला नाही तर.
मनेगाव सहित बावीस गावे पाणी पुरवठा योजना ही गेल्या सहा महिन्यापासून विंचूरदळवी, घोटी आणि लासलगाव या रस्त्याच्या कामामुळे सदर पाईपलाईनचे नुकसान झाले आहे. सदर पाईपलाईनचे नुकसान झाल्यामुळे प्रचंड प्रमाणात पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना वनवन भटकावं लागत आहे. अजून आठ दिवसामध्ये Sinnar तालुक्यातली सर्वात मोठी पाण्याची योजना आहे आणि ह्या पाण्याच्या योजनेमुळे आज महिला वर्गाला प्रचंड हाल अपेष्टा सहन करावं लागत आहे. पाईपलाईन खराब झाल्यामुळे त्याच्या अगेन्स्ट ते चार ते पाच महिन्याचं लाईट बिल वीस ते पंचवीस लाख रुपये लाईट बिल पर मंथ साडेचार लाख ते पाच लाख रुपये लाईट बिल येतं आणि ते पाच लाख त्या कंपनीच्या आणि त्या कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळं आम्हाला सदर लाईट बिल ते ग्रामपंचायतीने भरावं लागतंय. आज प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात उन्हाळा चालू झालेला आहे. या ठिकाणी महिलांना मोठ्या प्रमाणात हाल अपेष्टा पाण्यावाचून सहन करावं लागत आहे. तर आमचं म्हणणं एकच आहे, सदर कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला ती पाईपलाईन आणि आमच्या पाच महिन्याचं लाईट बिल आमचं त्यांनी भरावा. या अर्थाने आज आम्ही सर्व गावातील मनेगाव, डोंडीनगर, रामनगर, दुर्डी या ठिकाणी सर्वच महिला वर्ग आज या ठिकाणी येऊन हंडा मोर्चाचं नियोजन केलं होतं. या ठिकाणी प्रांत साहेब मंगळूर साहेब तसेच तहसीलदार साहेब देशमुख साहेब यांच्याशी सविस्तर सर्व महिलांशी चर्चा झाली आणि सदर कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिलेलं आहे, दोन दिवसामध्ये तुमची पाईपलाईन रिपेअर करून देईल. नाही पाईपलाईन रिपेअर करून जर दिली तर तीन ते चार दिवसामध्ये आम्ही आम्ही शिर्डी पुणा रोड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अडवला जाईल. याचं गांभीर्याने शासनाने घ्यावे. या ठिकाणी सर्व महिला वर्गाने उपस्थित राहिले, कारण त्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. या ठिकाणी सर्वांना आलेत त्याबद्दल तहसीलदार साहेब, बीडीओ साहेब तसेच प्रांत साहेब यांनी आम्हाला दोन दिवसात पाईपलाईन रिपेअर होईल असे आश्वासन दिलेले आहे.
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड, Sinnar.